निसर्गामध्ये कसल्याही रासायनिक खतांच्या शिवाय किंवा कसल्याही प्रकारच्या विषवल्लीशिवाय दरवर्षी पावसाळ्यामध्ये आणि खरं तर बाराही महिन्यामध्ये विशिष्ट त्या त्या काळामध्ये भाज्या, रानभाज्या, रानमेवा खायला मिळत असतो माणसाला. आपल्याला फक्त त्याचं नॉलेज पाहिजे की कधी कोणती भाजी खावी, कोणती भाजी आहे ते ओळखता आली पाहिजे. आज एक अशाच भाजीची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. ही आहे भारंगी. भारंगी याला blue mountain bush, fountain bush असं पण म्हणतात. म्हणजे याला ज्यावेळेस फुलं येतात ती खूप सुंदर अशी जांभळ्या निळ्या रंगाची फुलं असतात आणि ती काही काही ठिकाणी आता फुलं यायला सुरुवात पण झालेली आहे. तर ही भाजीचं काय करायचं, कसं करायचं, त्या फुलांची पण भाजी होते खरं तर, पण आपल्याला तर फुलांची भाजीचं नाही पाहणार सांगत तुम्हाला, मी पानांची भाजीचं सांगतो. हा जो शेंडा दिसतोय हा, ह्याच्यात जी कोवळी पानं आहेत, बिलकुल कोवळी पानं, ह्या पानांना स्पर्श केला तर तुम्हाला त्याचं कोवळे पण जाणवतं. आता हे जुनं पान आहे, राठ झालंय, एकदम जाड कडक झालंय, आणि हे मात्र एकदम मुलायम आहे. ही जी कोवळी पानं आहेत ती पानं घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आणखी एक गंमत बघा, इथं कदाचित मागच्या आठवड्यामध्ये आणखी कोणतरी येऊन गेले आणि त्यांनी इथला शेंडा खुडलाय. पण हा शेंडा खुडल्यामुळे झालं काय, इकडे नवीन शेंडे आलेत, इकडे पण आलेत. त्यामुळे ही भाजी खुडल्यामुळं निसर्गाची कसल्याही प्रकारची हानी होत नाही. पण विशिष्ट काळपर्यंतच खुडायची असती, त्याला पण नंतर फांद्या वाढायला वेळ द्यायला लागतो. त्यामुळे जुन्या काळामध्ये लोक ते असं म्हणजे अविचाराने कोणतंही काम करत नसत. हे बघा इकडं अजून अजूनही आहे. हे बघा, हा आहे हा शतावरीचा वेल. ही शतावरी, त्याला आता फुलं येतील किंवा फळं पण पडली पण असेल खाली. हा, ही परत एक भारंगी सापडली. बिलकुल कोवळी, एकदम मुलायम पानं असतात ही. ही घ्यायची भाजी करायला. शतावरी दिसते इथं. ही विधारा आहे, समुद्राशोष किंवा विधारा नावाची एक वेलवर्गीय वनस्पती. आणखी आहे, बिलकुल मुलायम पानं आहेत सगळीच, ही सगळीच घ्यायची, ठेवून द्यायची. ही भाजी करायची कशी ते पण थोडक्यात सांगतो. अं, ह्या ही भाजी थोडीशी कडवट असते, त्यामुळे हिला करताना आधी चांगली कुकरमध्ये किंवा पाण्यामध्ये उकळून घ्यायची व्यवस्थित.
व्यवस्थित उकळून घ्यायची आणि मग ते जे पाणी निघालेलं असेल ते पाणी वापरायचं नाही, ते फेकून द्यायचं. सगळ्याच रानभाज्यांना असं करायला नाही लागत खरं तर. बघा इथं कोणीतरी फोडलेली आहे ऑलरेडी, दिसते का? आपण ही पाहतोय आता. खूप मिळते भाजी मला इथे. बघा हे एकदा उकळून घेतली की मग व्यवस्थितपणे तुम्ही तिला चिरून घ्यायची आणि चिरून घेतल्यानंतर त्यातलं पाणी बिणी काढायचं, चिरून घ्यायची आणि मग छानपैकी वाफलून घेऊन परतून तुम्हाला जशी हवी तशी चव टाकू टाकून काय पाहिजे ते टाकून तुम्ही तशी भाजी करू शकता. सुकी भाजी पण करता येते आणि तुम्हाला वाटलं हटलेली भाजी करायची तशी पण करता येते. खूप आहे तिकडे. हा रानमेवा आहे. पूर्वी गावागावामधल्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे पावसाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा तुटवडाच असतो एका अर्थाने, म्हणजे शहरामध्ये. पण मग ज्यांना गावाकडच्या गोष्टी माहिती आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी भाजी सहज मिळू शकते. खूप भाजी आहे खरं तर इकडं या डोंगराला. त्यामुळे आपली आजची सोय झालेली आहे. म्हणजे ही एवढी रानभाजी मला मिळाली. भाज्याच भाज्या सगळीकडे इथं. चलो बाय बाय.